नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओत आपण भूगोल विषयाच्या सागरी प्रवाह या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, योग्य पर्याय निवडा. यातील पहिला प्रश्न, लॅब्राडोर प्रवाह कोणत्या महासागरात आहे? उत्तर पर्याय तिसरा, उत्तर अटलांटिक. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रवाह हिंदी महासागरात आहे? उत्तर आहे पर्याय चौथा, सोमाली प्रवाह. तिसरा प्रश्न आहे, सागरी प्रवाहांच्या जवळील किनारपट्टीच्या प्रदेशात खालीलपैकी कशाचा परिणाम होत नाही? उत्तर आहे पर्याय चौथा, क्षारता. पुढचा प्रश्न आहे, उष्ण व थंड सागरी प्रवाह एकत्र येतात त्या प्रदेशात खालीलपैकी कशाची निर्मिती होते? उत्तर पर्याय चौथा, दाट धुके. यातील शेवटचा प्रश्न आहे, उत्तर ध्रुवीय प्रदेशांपासून अंटार्क्टिकापर्यंत वाहणारे प्रवाह कोणते? याचं उत्तर आहे पर्याय चौथा, खोल सागरी प्रवाह. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, खालील विधाने तपासा, अयोग्य विधान दुरुस्त करा. यातील पहिलं विधान आहे, सागरी प्रवाह पाण्याला विशिष्ट दिशा व गती देतात. हे विधान अयोग्य आहे. ग्रहीय वारे सागरी प्रवाहांना विशिष्ट दिशा व गती देतात. दुसरं विधान आहे, खोल सागरी प्रवाह अत्यंत वेगाने वाहतात. हे विधान अयोग्य आहे. खोल सागरी प्रवाह अतिशय संथपणे वाहतात, त्यांना त्यांचे एक चक्र पूर्ण करण्यासाठी शेकडो वर्षे लागतात. तिसरं विधान आहे, पृष्ठीय सागरी प्रवाहांची निर्मिती सर्वसाधारणपणे विषुववृत्तीय प्रदेशात होते. हे विधान योग्य आहे. चौथं विधान आहे, मानवाच्या दृष्टीने सागरी प्रवाहांना मोठे महत्त्व आहे. हे विधान सुद्धा योग्य आहे. यातील पाचवं विधान आहे, हिमनगांचे वहन जलवाहतुकीच्या दृष्टीने धोकादायक नसते. हे विधान अयोग्य आहे. हिमनगांचे वहन जलवाहतुकीच्या दृष्टीने अतिशय धोकादायक असते. यातील शेवटचं विधान आहे, ब्राझीलजवळ सागरी प्रवाहांमुळे पाणी उबदार होते. याउलट आफ्रिका किनाऱ्यालगत पाणी थंड होते. हे विधान योग्य आहे. या स्वाध्यायातील प्रश्न तिसरा आहे, पुढील गोष्टींचा परिणाम सांगा. यातील पहिला प्रश्न, उष्ण प्रवाहांचा हवामानावर काय परिणाम होतो ते पाहूयात. उष्ण सागरी प्रवाह ज्या प्रदेशांच्या किनारपट्टीजवळून वाहतात तेथे हवामान उबदार बनते. काही प्रदेशात पावसाचे प्रमाण वाढते. तसेच उष्ण व शीत प्रवाह जेथे एकत्र येतात त्या भागात वनस्पती, शेवाळ, प्लवंक इत्यादींची वाढ होते. हे माशांचे खाद्य असते. त्यामुळे अशा भागात मोठ्या प्रमाणात मासेमारीचा व्यवसाय चालतो. यातील दुसरा प्रश्न आहे, शीत प्रवाहांचा हिमनगांच्या हालचालींवर काय परिणाम होत असेल ते पाहूया. शीत सागरी प्रवाह हे ध्रुवाकडून विषुववृत्ताकडे वाहतात. या प्रवाहांमुळे ध्रुवीय प्रदेशातील मोठमोठे हिमनग विषुववृत्तीय प्रदेशांकडे वाहत येतात. हे हिमनग जलवाहतुकीच्या मार्गांवर आल्यास ते जहाजांना धोकादायक ठरू शकतात. तिसरा प्रश्न, सागरात पुढे आलेल्या भूभागांचा सागरी प्रवाहांवर. किनारपट्टीच्या रचनेनुसार सागरी प्रवाहांच्या दिशा बदलतात. सागरात पुढे आलेल्या भूभागांमुळे सागरी प्रवाहांची दिशा बदलेल किंवा ते सागरी प्रवाह विभागले सुद्धा जाऊ शकतात. चौथा प्रश्न आहे, उष्ण व शीत प्रवाहांच्या संगमाचे प्रदेश. उष्ण व शीत प्रवाह जेथे एकत्र येतात त्या भागात वनस्पती, शेवाळ, प्लवंक इत्यादींची वाढ होते. हे माशांचे खाद्य असते. तसेच या भागात माशांचे प्रजनन सुद्धा होते. यामुळे अशा प्रदेशात मोठ्या प्रमाणात मासेमारीचा व्यवसाय चालतो. तसेच शीत व उष्ण प्रवाह जेथे एकत्र येतात त्या भागात दाट धुके निर्माण होते. असे दाट धुके जलवाहतुकीस धोकादायक असते. पुढचा प्रश्न आहे, सागरी प्रवाहांची वहनशक्ती. सागरी प्रवाहांचा वेग कमी असला तरी त्यांच्याबरोबर वाहून नेले जाणारे पाणी प्रचंड असते. या पाण्याबरोबर मोठ्या प्रमाणात पोषक घटक वाहून नेले जातात, ज्यांचा सागरी वनस्पतींच्या वाढीला पर्यायाने समुद्रातील जीवसृष्टीला मोठा फायदा होतो. तसेच सागरी प्रवाहांना अनुसरून जलवाहतूक केली असता जहाजाचा वेग वाढतो, तसेच वेळेची आणि इंधनाची बचतही होते. यातील शेवटचा घटक आहे खोल सागरी प्रवाह. खोल सागरी प्रवाहांमुळे मोठ्या प्रमाणात सागरी जलाची हालचाल होते. सागरी पृष्ठावरील उबदार पाणी सागरतळाकडे जाते, ज्याचा फायदा खोल सागरातील सजीवांना होतो. तसेच खोल तळाकडील पाणी पृष्ठावर येते, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोषक घटक असतात. या पोषक घटकांचा फायदा उथळ पाण्यातील वनस्पतींच्या वाढीसाठी होतो. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, सागरी प्रवाहांचा नकाशा पाहून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला या पाठातील नकाशा क्रमांक पाच पॉईंट चार सागरी प्रवाह या नकाशाचा वापर करायचा आहे. यातील पहिला प्रश्न पाहूया. हम्बोल्ट प्रवाहाचा दक्षिण अमेरिकेच्या किनाऱ्यावरील हवामानावर काय परिणाम होत असेल? उत्तर, नकाशाचे निरीक्षण केल्यास असे दिसेल की हम्बोल्ट प्रवाह हा शीत प्रवाह आहे. यामुळे दक्षिण अमेरिकेच्या किनारपट्टी भागातील हवामान थंड होत असेल. तसेच थंड हवेमुळे येथील हवेत बाष्पाचे प्रमाण कमी राहिल्याने पावसाचे प्रमाण कमी असणार. त्यामुळे हा किनारपट्टीचा भाग ओसाड वाळवंटी बनला आहे. प्रश्न दुसरा, प्रतिविषुववृत्तीय प्रवाह कोणकोणत्या महासागरात दिसत नाहीत व का? उत्तर, आर्क्टिक महासागर, हिंदी महासागर, दक्षिण महासागर या महासागरांमध्ये प्रतिविषुववृत्तीय प्रवाह दिसत नाहीत. प्रतिविषुववृत्तीय प्रवाह महासागरांच्या अशा भागांमध्ये आढळतात जिथे महासागरी भाग जमिनीने वेढलेला असतो. वरील तिन्ही महासागर हे जमिनीने वेढलेले नसल्याने तेथे प्रतिविषुववृत्तीय प्रवाह आढळत नाहीत. पुढचा प्रश्न आहे, उत्तर हिंदी महासागरात कोणते प्रवाह नाहीत व का? उत्तर हिंदी महासागरात शीत प्रवाह आढळत नाहीत, कारण उत्तरेकडे विस्तीर्ण असा आशिया खंड आहे. त्यामुळे विषुववृत्ताकडील उष्ण प्रवाह उत्तर ध्रुवाकडे जाऊ शकत नाहीत आणि उत्तर ध्रुवाकडून येणारे शीत प्रवाह आशिया खंडामुळे अडवले जातात. शेवटचा प्रश्न आहे, उष्ण व शीत प्रवाह एकत्र येणारी क्षेत्रे कोठे आहेत? अटलांटिक महासागरातील ग्रँड बँक, युरोप खंडाजवळील डॉगर बँक या ठिकाणी उष्ण व शीत प्रवाह एकत्र येतात. तसेच न्यू फाउंडलँड बेटाजवळ गल्फ उष्ण प्रवाह आणि लॅब्राडोर शीत प्रवाह एकमेकांना मिळतात. आता या स्वाध्यायातील प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, खोल सागरी प्रवाह निर्मितीची कारणे कोणती? उत्तर, खोल सागरी प्रवाह हे सहसा महासागरातील वेगवेगळ्या भागातील पाण्याच्या तापमान व घनतेतील तफावतीमुळे तयार होतात. वेगवेगळ्या भागातील पाण्याचे तापमान हेही खोल सागरी प्रवाहांमागचे मोठे कारण आहे. गरम झालेल्या पाण्याची क्षारता कमी असते व पर्यायाने घनताही कमी असते. असे पाणी पृष्ठभागावर येते तर गार पाण्याची घनता जास्त असल्याने ते खाली जाते. यामुळेही खोल सागरी प्रवाह निर्माण होतात. यातील दुसरा प्रश्न आहे, सागरजल गतिशील कशामुळे होते? उत्तर, ग्रहीय वाऱ्यांमुळे महासागराचे पाणी विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे आणि ध्रुवाकडून पुन्हा विषुववृत्ताकडे नेले जाते. यामुळे सागरजलाची क्षितिज समांतर हालचाल होते. तसेच सागराच्या वेगवेगळ्या भागातील उष्णता व क्षारता यांच्यामुळे सागरी जलात अभिसरण घडून येते. या अभिसरणामुळे तळाकडील पाणी सागरपृष्ठावर येते आणि पृष्ठावरील पाणी तळाकडे नेले जाते. यातूनच खोल सागरी प्रवाह निर्माण होतात. या खोल सागरी प्रवाहांमुळे संपूर्ण सागरजलाचे पुनर्वितरण होते. तिसरा प्रश्न आहे, सागरी प्रवाहांना वाऱ्यामुळे कशी दिशा मिळते? सागरजलाची क्षितिज समांतर हालचाल ही उष्ण आणि शीत प्रवाहांच्या स्वरूपात होते. हे प्रवाह ग्रहीय वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणावर दूर ढकलले जातात. त्यामुळे महासागराचे पाणी विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे आणि तेथून पुन्हा विषुववृत्ताकडे असे प्रवाहित होते.
शेवटचा प्रश्न आहे, कॅनडाच्या पूर्व किनाऱ्यावरील बंदरे हिवाळ्यात का गोठतात? उत्तर, उत्तर ध्रुवाकडून विषुववृत्ताकडे जाणारे शीत प्रवाह हे कॅनडाच्या पूर्व किनाऱ्याजवळून जातात. या किनारपट्टीच्या भागात अनेक भूभागांमध्ये हे प्रवाह अडकून राहतात, त्यामुळे येथील बंदरे हिवाळ्यात गोठतात. आता या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यात तुम्हाला सागरी प्रवाहांशी संबंधित गमतीजमती इंटरनेटवरून शोधायच्या आहेत. यातीलच एक मी शोधलेला हा व्हिडिओ पहा. यामध्ये हे दोन महासागर वेगवेगळे तापमान आणि क्षारता असल्याने भेटतात, पण त्यांचे पाणी एकमेकांमध्ये मिसळत नाही. सागरी प्रवाहांना इंग्लिशमध्ये ओशियन करंट्स म्हणतात. तुम्ही यूट्यूबवर amazing things about ocean currents असे टाकल्यास तुम्हालाही अनेक मजेशीर व्हिडिओ पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सागरी प्रवाह या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढील पाठाचा स्वाध्याय सोडवण्यासाठी. धन्यवाद.